नमस्कार मंडळी, कशा सगळे, काय म्हणता, बरोबर ना? तर मी अजून गावीच असं आहे, कारण का महाशिवरात्र करून मी जाणार आहे गावी यायला मुंबईला. तर आज घरी काय काम करत नव्हतं, तर हर्षद बोललो की ते तिकडे पाव मारूक जाऊचा, म्हणजे जे सी बी घेऊन जातो आम्ही. तर म्हटलं जे सी बी घेऊन जातो, मग असं काहीतरी मी पण जे सी बी चालवते, पण असं पहिल्यांदा खूप वर्षांनी चालवते आज, म्हणजे एवढं प्रॉपर असं नाही, पहिलं चालायचं जेव्हा मंदार आणि मी जेव्हा त्याची नवीन नवीन जे सी बी होती ना तेव्हा रोज चालव आम्ही. पण मी पण आज जे सी बी चालवणार आहे. हा, हर्षद आणि मी जातो. आता कोणती ते जरा ना ते स्टॅबिलायझरचं काम चालू आहे, तर स्टॅबिलायझर लावून, म्हणजे स्टॅबिलायझर म्हणजे जे सी बीचं पाय असतं, दोन पाय, ज्याने पूर्ण जे सी बीचं लोड हे करतात तो. तर ते लावून आम्ही आता जातो तिकडे, आमच्या खालच्या वाडीतच जातो पाव मारू. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. कशी व्हिडिओ वाटली मग लाईक कमेंट करून सांगा. आज मी जे सी बी चाल काल त्या दिवशी जेव्हा मी डंपर चालवत होते, आम्ही फिराक गेलो विलेज लाईफ म्हणून मी एक village vlog म्हणून एक टाकलं, त्याका खूप सारा प्रेम दिल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद, खूप खूप तुमका thank you. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया कशा चालता. आणि आज आमचो मेन हे ऑपरेटर म्हणजे प्रणव. आज प्रणव, हर्षद आणि मी जातो. त्या दिवशीच्या व्हिडिओ होतो तेच, फक्त आज प्रणव जे सी बी चालवतला, त्याच्यानंतर मी चालवतलं. वर घ्यायचा काय आला, काय करता? स्टॅबिलायझर लावायचं काम चालू आहे माझ्या जे सी बीचं.
हडे हडे
आणि जरा व्यवस्थित त्याला चिटकलंय.
वर घे जरा, वर घे, वर घे, वर घे. इनो जाता खाली
ऑपरेटर बघा,
घे खाली,
हे वाघ आमचं वाघ.
खाली घे,
काय म्हणतोस?
खाली
बस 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 बस,
हा चल
काम एकदम पाच मिनिटात.
जरा वर घे,
थोडा वर घे, थोडा वर घे.
बस बस बस. तो बघ नको काय आणलं.
काय म्हणले बारा वाजले बरोबर.
बारा वाजले. होय
किती त्याच्या राईट
तुका उठून मी बघले गोटून जाता त्याच्यात मी
हा,
दे
झोपलो
आम्ही आपण अर्धा तास तरी होतो की ना.
बाबड्या, ए बाबड्या,
अर्ध्या पाच वरती.
मग
अरे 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 तेना ये, तेना तेना ये, तेना ये, तेना.
ए टिळो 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 लावून काय गेलं?
ए ए पारच धरलेलं की का?
कोण मी खंय गेले दुकानात नाही, असंच टाइमपास साठी गेले.
हा पहिली पुढे घेतल्या ना गाडी. हा तडे बघ, तडे बघ.
भरपूर डाय काय ड्रायव्हर हर्षद श्रीनाथ. अशा प्रकारे मी अशी आजची जेसीबी चालवत आहे.
काय ते चालवताला चालवते म्हणजे अर्धाचे आता झालं खडी घेऊन होती खडी आणि
बहीण यार सगळ्या हिचं ना पॉवर स्टेअरिंग हिच आहे बघा. ले थोडा लेफ्ट फिरवलं लेफ्टला जाता, राईटला फिरवलं राईटला जाता. थोडे सांगतो चा पाव मारूचा, पण पाव्याक लाईन खंय मारले नी या, तर पाव खंय मारूचा म्हणतात, त्यांचं त्यांकाच माहिती काय. तर हे आता यांचं बावडीचं काम चालू आहे, यांच्या बावडीचं पाणी आटला लवकर, म्हणजे काय केलं नी हे पूर्ण खडा का ते हे बघ असं हे करतं, ब्रेकर लावून ना हे अजून खाली नेतले तर आर सी सी करून
जड बघलं किती आयो
हे बघ साईडने प्रोक करतले आणि त्याच्यात आर सी सी करून ना पूर्ण हे करत करणार आहेत. त्याच्या हे पूर्ण का कापा काप भेटला, हे पूर्ण कापाचीच बाया.
अडे बघा तर किती जड.
आणि हर्षद ते काय करता बघूया जरा, तो कसलो चौतुर मारतात तोच माहिती नाही वाटतं, ह्या पाडतात रे,
काय बघला
पाव मारतात रस्ता काय कळना माका काय माहिती नाही काय करता, पण बघूया आता पुढे काय करता तो. हे वाटतं हे टाकी बांधण्यासाठी करत असतो ना. हा त्या कशासाठी करता, कशासाठी करता या टाकी बांधू?
हा टाकी माणूस
खड्डो मारतले मग वाटता
टाकीवर ठेवूची उतरू माणूस
हायता पाडतात, हाय ते काढू गोय होते दोंडे अक्केच्या अक्के गावणार होते ना.
तर ते तिकडे काढू बोलतो, हात काढू बोलतो आधी.
हा सगळं सगळं सत्यानाश झालोय तो.
हो आमचं
पाय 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 फुटलो सध्या बाजू राहू अंगार पडात. हर्षद वराडकर दोन मिनिटात सगळा उद्ध्वस्त करून टाकलं बघ. हय का आमका जेसीबी चालवक भेटणार नाही, कारण काय ना हे कसं थोडा लेवलचा काम आहे, ते झाडामुळं वगैरे काढूचे असले ना तर आम्ही चालवतो, माती वगैरे हे करायची लेवल करायची असेल तर आम्ही चालवतो, पण हे आपल्याला जमणार नाही, उगा तास भरूची कामं होती.
तू नाही चालवणार आज? किती टाकल्यान टाकल्यान मुळू खड्डो मारता आता मग
चौतुर बारको.
एवढ्यासाठी जेसीबी बोलवल्यानी. त्याच्या बाजूकच मारू गोय होतो, ते भर टाकूची गरज नाही होती मग ना, त्याच्या बाजू मारून उचलू गोय होतो. ते खणून झालंय आता, ते हर्षद ना पुढच्या बकेटने घेऊन लेवल करणार आहे आणि ते एका वेगळ्या साईडला कुठेतरी टाकेल. त्याच्यानंतर तिथे खड्डा मारणार. तो खड्डा ह्याच्यासाठी मारणार आहेत की ते पाण्याची टाकी ठेवण्यासाठी चाललंय त्यांचं. पाठी बघा हे, हां दोघ दोघ जण क्लीनर आहेत, तिकडे टाकायचं. ते काय सांगितलं जरा मागे घ्या, कारण का ह्याचं वडल्या ना ढकलल्या ना ते झाड सगळं मोडत जात त्याला. क्लीनर बघा ते तो कसं बसलो. तिकडे खाली रस्त्यावर नेऊन टाकतात तिथे ना बरं, म्हणजे वरती येण्यासाठी हे आहे, त्याने रस्ता करतात तिकडे नेऊन भर टाकतात तिकडे. पुढच्या बकेटमध्ये भरताना ना ते असे पुढे पुढे होऊन खाली जातात, म्हणून आता तो असं त्या पाठच्या बकेटने जवळ घेतोय, मग ते एकत्र पुढच्या बकेटमध्ये भरून तिकडे खाली नेऊन टाकणार. तिथे हातान भरले आम्ही, असे भरता असे लांब लांब.
लाईन मारून घेतो आम्ही, कारण की तेवढ्या मापातच आम्हाला हे करायचं. इथे ना
पुढे जातलं पुढे.
काय करतो
उद्या जायचा ना
उद्याच जाऊचा, उद्या सकाळी.
रात्री काय बाबा.
अच्छा असा कर बकेट भरूया दगड भरूया.
व्हिडिओ.
हर्षद तडे काम करताना आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात बसलो जरा पणगोणी मी हवा खाव, कारण का ऊन भरपूर लागता. पायपाचा सत्यानाश झाला. अडे पोटा पुरा पाटी जंगल अडे बघा सगळ्या राना.
पण गो त्याची परीक्षा काय लिहिलं परीक्षे परीक्षा बिरीक्षा काय बघायची नाही. तर गावात ना लय मजा येतं अशी, म्हणजे डेली काय ना काय असतं. हर्षद सोबत जा किंवा बबन सोबत जा, कुठे ना कुठे एकतरी व्हिडिओ बनते माझी. मुंबईला कसं होतं, मुंबईला कुठे जाणं येणं असेल तर व्हिडिओ, मुंबईला डेली कुठे ट्रॅफिक दाखवणार तुम्हाला. तर काल कुठे होतो आम्ही? काल मालवणला होतो. आज जायचंय, मूवीचा प्लॅन आहे, बघू आता काय होतंय. हर्षदचं काम संपेल त्याच्यावर आहे, तर झालं तर जाणार आहे, नाही तर काय नक्की नाही. पण छावा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा अशी मी तुम्हाला सर्वांना हे करतोय, कारण का तो आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जे ह्याच्यावर आहे, त्यांनी जे चाळीस दिवस जे हे भोगले आहेत ना त्रास, आपण तर काहीच नाही त्यांच्यासमोर रे. तर प्लीज आपला जो संभाजी महाराजांचा जो चित्रपट आला आहे त्यांच्या जीवन ह्याच्यावर, तर तुम्ही तो सर्वांनी बघा. मी अशी तुम्हाला विनंती करतो. आम्ही पण आज जाणार आहे, त्याचा मी पूर्ण रिव्ह्यू टाकणार आहे की कसा मूवी आहे, काय आहे. तर माझ्या जेवढे कोण जिथून व्हिडिओ व्हिडिओ बघतायत त्यांना सर्वांना एक सांगतो की आवर्जून चित्रपट पहा, छावा मूवी. पाण्याच्या टाकीसाठी हे केलेलं आहे चौथरा. आता जे लाईन आहे त्याच्यामध्ये खड्डा मारून हे करणार कॉन्क्रीट. आता हर्षद आतमध्ये हे करणार आहे, असं चौथरा मारणार आहे गोल गोल. अलीकडून घे, अलीकडून
काय कोणतं कोणतं?
पायपाच्या ह्या साईडचं असं चौकोन मारून ना ह्याच्यामध्ये हे करायचं त्यांना. तर दोन दोन चिऱ्याचे हे करून, म्हणजे दोन चिऱ्याच्या खाली जाणार, त्याच्यावरती पाण्याच्या टाकीसाठी बांधायचे पाच फुटापर्यंत. की जेवढे उंचावर टाकी जाईल तेवढं पाणी खाली जातं प्रेशरने. ही निळीवाली टाकी इथे ठेवायची आहे, त्याच्यासाठी हर्षद आमचं काम करतोय चौतुरा मारण्याचं, म्हणजे पावा बोलतात एक टाईप. चौतुर म्हणजे घराचं चौतुर आलं, हे पावा झालं.
ती माती ना तिकडे ती जरा इकडे घेऊन सांगितलं त्यांना, कारण का ती ना नंतर इकडे भर टाकताना ना, कारण का हे पूर्ण हे नसणार, ह्याच्या साईडने चिरे लावणार, याच्यामध्ये आतमध्ये भर टाकून हे लेवल करणार. त्याच्यामुळे ती माती आणि काही करपा वगैरे मागवलेली आहे हर्षदची, करपा लावून हे करणार आहेत. ते असं झालंय फक्त तिकडून जेव्हा चिरे बांधकाम करणार तेव्हा असं थोडं खोऱ्याने ओढून घेतले की लेवल झाली. हा असा आठ आहे आणि असं असा दहा आहे आणि असा आठ आहे, आठ बाय दहाचाच हे आहे खड्डा. आणि डीप असं दोन फूटचं ते अंदाजाने केलेलं आहे. आतमध्ये माती टाकणार नाही, साईड पूर्ण करपाच टाकणार आहे, चिरे टाकणार.
हा, चिरे टाकायचे आतमध्ये, त्याची माती वरतीच राहणार नाही.
अच्छा, किती कि हा, मग ती माती खाली टाकायला सांगू, खाली टाकायची आहे
नाही नाही, ते तिकड ती करपा तिकडे टाकायचे.
आता. आता करपा टाकली ते.
हा, तो सांगायला गेलेला. हा.
ते काकांचं मत आहे की हे खरी तिकडे टाका रस्त्यावर, पण त्यांना मग आम्ही सांगितलं की ही जर तिकडे टाकले ना तर टायर गाडी वगैरे तुमची आली तर तुमचे गाडीचे टायर वगैरे फाटणार. जर रोलर फिरवला ना तर ती थोडी नरम होऊन जाईल. पण आता त्यांचं त्यांच्या इच्छेनुसार काम करावं लागतं, आमच्या इच्छेनुसार काय चालत नाही इकडे. तर त्यांनी सांगितलं टाक तर टाकायचं, आम्ही सांगायचं काम करतो जे काय, तरी पण त्यांचं तेच आहे. बघूया आता पुढे. हा जो पूर्ण ढीग आहे ना दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण ढीग तिकडे नेऊन टाकायचा आहे खाली. मोठी दगड आहेत.
अशा प्रकारे तो ढीग खाली केलेला हर्षदने, टाकून टाकून टाकून. तर हे घराचे इथे हा आता लेवल करता. हा इथली माती सगळी त्याने तिकडे नेऊन टाकली. ऊन लागते म्हणून मी झाडाच्या सावलीत येऊन बसलोय. आता आमचं काम झालेलं, आम्ही आता घरी चाललो. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा आमचं ब्लॉग झालेला हा. हे आमचं ह्यो हेल्प काय कॅलेंडर. हाय कर, हाय हाय कर.
हाय.
नाव सांग तुला,
Vinay.
पूर्ण नाव सांग.
Also on the live.
हा,
Also on the live.
त्याचं चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आता आमचं काम झालं, आम्ही घरात जातो. चालवते हर्षद. तर अशा प्रकारे आज आम्ही व्हिडिओ इथे संपवतो. तर जास्त वेळ नाही तिथे खड्डो मारतो होतो, तर दुसरा कुठे असताना तर मी थोडं ट्राय केलं असते चालव, पण मी असं मेन रोडला चालवलं. ते पाठचा बकेट नाही, बकेट पाठचा बकेट चालवणं थोडा वेळ लागता, म्हणजे लगेच तुम्ही हे नाही करू शकता. तर आजची व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओ इथे संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.